नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेपर एक ऑटोमोटिव्ह व्हेकल टेक्नॉलॉजी या विषयामधील पुढचा लेसन नंबर सात ब्रेक याविषयी माहिती घेणार आहोत. मोटार गाडीवर नियंत्रण करण्यासाठी स्टेअरिंग सिस्टीम बरोबरच या ब्रेक सिस्टीमचीही आवश्यकता आहे. मोटार गाडीसारख्या खूप वेगाने धावणाऱ्या वाहनामध्ये आतील प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तसेच रस्त्यावरील इतर वाहने व पादचारी यांच्या सुरक्षिततेसाठी गाडीच्या वेगावर ताबा ठेवून ती काबूत ठेवता येणे आवश्यक आहे. गाडीची गती रोखून ती स्थिर करणे हे सुद्धा आवश्यक असून ही दोन्ही कामे ब्रेकमुळे साध्य होतात. रस्त्यावर कोणताही अडथळा दिसल्याबरोबर कमीत कमी वेळात व अंतरात पूर्ण भरलेली व पूर्ण वेगात असलेली गाडी थांबवता आली पाहिजे. कार्यक्षम ब्रेक पद्धतीच्या गरजा व त्या पूर्ण होण्याकरिता केलेल्या उपाययोजना यांची आपण या प्रकरणामध्ये ओळख करून घेणार आहे. सर्वात प्रथम पहिला जो पॉइंट आहे ते म्हणजे ब्रेकचे कार्य. आता ब्रेकचे कार्य पहिलं, अत्यावश्यक वेळी कमीत कमी वेळात व अंतरात गाडी थांबवणे किंवा तिची गती कमी करणे. आणि ब्रेकचं दुसरं काम आहे की टेकडेवरून उतरताना वाहन नियंत्रणात ठेवणे. त्यानंतर ब्रेकचं तत्व काय आहे ते पाहूया. ब्रेकचे मूळ तत्व घर्षण हे होय. फिरणाऱ्या चाकांची गतिज ऊर्जा घर्षणाच्या साह्याने उष्णता ऊर्जेत बदलून ती वातावरणात सोडली जाते व वाहन शक्य तेवढ्या कमीत कमी अंतरावर थांबवले जाते. हे ब्रेकचे तत्व आहे. त्यानंतर पुढचा जो पॉइंट आहे ते म्हणजे ब्रेकचे गुणधर्म. आता ब्रेकमध्ये खालील गुणधर्म असणे आवश्यक आहेत. पहिला, आपत्कालीन परिस्थितीमध्ये वाहनाला कमीत कमी अंतरात थांबवण्यासाठी ब्रेक हे पुरेसे मजबूत असावेत.
परंतु हे सुरक्षित सुद्धा असावेत. आपत्कालीन ब्रेकिंगच्या वेळी ड्रायव्हरचे वाहनावर योग्य नियंत्रण असावे व वाहन घसरू नये. दुसरा गुणधर्म तो म्हणजे की ब्रेक चांगला निष्प्रभ न होण्याचा गुण त्याच्यामध्ये असावा. म्हणजे उतारावर सतत ब्रेकच्या वापराने त्यांचा परिणाम कमी होऊ नये यासाठी ब्रेकचे कुलिंग हे जास्त कार्यक्षमपणे झाले पाहिजे. त्यानंतर ब्रेकचे वर्गीकरण, त्याला इंग्रजीमध्ये क्लासिफिकेशन ऑफ ब्रेक असं म्हणतात. आता ब्रेकचे वर्गीकरण खालील प्रकारे करता येतं. एक, एक्सटर्नल कॉन्टॅक्टिंग ब्रेक आणि दुसरं इंटरनल एक्सपांडिंग ब्रेक. त्यातला पहिला जो आहे एक्सटर्नल कॉन्टॅक्टिंग ब्रेक, या पद्धतीत पॅडल दाबताच ब्रेक शू आतील बाजूस दाबल्या जाऊन फिरणाऱ्या चाकाच्या बाहेरील परिघास आवळून घेतात व ब्रेक शू व चाकातील होणाऱ्या घर्षणामुळे ब्रेक लागतो. अशा प्रकारच्या ब्रेक पद्धतीला एक्सटर्नल कॉन्टॅक्टिंग ब्रेक असे म्हणतात आणि या प्रकारचा ब्रेक रेल्वे गाड्यांमध्ये उपयोगात आणला जातो. दुसरा जो आहे इंटरनल एक्सपांडिंग ब्रेक, या प्रकारामध्ये ब्रेक शू हे ड्रमच्या आतील भागात बसवलेले असून पॅडल दाबताच ते बाहेरील भागाकडे प्रसरण पावतात. परिणामी प्रसरणामुळे ड्रमशी संपर्कात येऊन घर्षण निर्माण होते व गतीला विरोध झाल्यामुळे गती नियंत्रणात येते. सर्व दुचाकी, चारचाकी व जड वाहनांमध्ये इंटरनल एक्सपांडिंग प्रकारचे ब्रेक या ठिकाणी वापरले जातात. आता हा जो इंटरनल एक्सपांडिंग ब्रेक आहे त्याचे आपण वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. पहिला जो आहे तो म्हणजे मेकॅनिकल ब्रेक, दुसरा आहे हायड्रॉलिक ब्रेक, तिसरा आहे व्हॅक्यूम सर्वो ब्रेक, चौथा आहे एअर प्रेशर ब्रेक आणि पाचवा आहे डिस्क ब्रेक.
त्या इंटरनल एक्सपांडिंग ब्रेकचा जो पहिला प्रकार आहे तो म्हणजे मेकॅनिकल ब्रेक. त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. या मेकॅनिकल ब्रेकची आकृती तुमच्या स्क्रीनवरती दिसते आहे. मोटार गाड्यांमध्ये चाके ही एका सहाय्यक चाकांवर बसवलेली असतात, त्यांना ड्रम असे म्हणतात. ब्रेक शू हे ड्रमच्या संपर्कात आणून चाके थांबवली जातात. यामध्ये एका बॅकिंग प्लेटवरती दोन ब्रेक शू हे अँकर पिनच्या साह्याने फिट केलेले असतात. ही अँकर पिन तुम्हाला समोर दिसते आहे आणि हे ब्रेक शू आहेत. दोन्ही बाजूला दोन ब्रेक शू आहेत आणि त्याच्यावरती हे ब्रेक लायनर आहेत आणि बाहेरच्या बाजूचा जो भाग आहे त्याला ब्रेक ड्रम असं म्हणतात. ठीक आहे, इथे एक आकृती तशीच दाखवलेली आहे. आता शू हे एका बाजूने कॅमवर बसवलेले असतात. हा कॅम आहे, दिसतोय स्क्रीनवरती. तर दुसऱ्या बाजूने ते अँकर पिनच्या साह्याने इथे फिट केलेले असतात. शू कॅमवर राहण्यासाठी दोन शूवर एक पुलबॅक स्प्रिंग एक पुलबॅक स्प्रिंग किंवा त्याला आपण रिटर्न स्प्रिंग असं म्हणतो बसवलेले असते आणि या स्प्रिंगमुळं एक्सपांड झालेले ब्रेक शू हे पुन्हा पूर्ववत होण्यास मदत होते. आता ब्रेक शूच्या वरील बाजूने ब्रेक लायनर दिलेले असतात. हे काळा कलर जो दिसतोय तो ब्रेक लायनर आहे आणि बॅकिंग प्लेटच्या बाहेरील बाजूने कॅमला ब्रेक लिव्हर जोडलेले असते. ही ब्रेक लिव्हर तुम्हाला दिसते आहे. ठीक आहे, या ब्रेक लिव्हरला या ठिकाणी लिंकेज जोडलेले असतात. हे ब्रेक पॅडल वगैरे असं. ठीक आहे, लिंकेजचे दुसरे टोक ब्रेक पॅडलला जोडलेले असते. ब्रेक पॅडल दाबले असता लिंकेज ओढला जाऊन हा कॅम तिरका होतो व कॅमवरील दोन ब्रेक शू परस्पर विरुद्ध दिशेने प्रसरण पावतात आणि त्यामुळं या ब्रेक शूवरील ब्रेक लायनर हे ड्रमच्या आतील पृष्ठभागावर घासले जाऊन ब्रेक ड्रमची गती त्या ठिकाणी कमी होते आणि ब्रेक ड्रमवर चाक फिट असल्याने चाकाची गती कमी होते. अशा प्रकारे ब्रेक कार्यान्वित होतो. ब्रेक पॅडल सोडून देताच पॅडल रिटर्न स्प्रिंगमुळे पॅडल व पॅडलला जोडलेल्या लिंकेज पूर्वस्थितीत येतात आणि त्यामुळं ब्रेक लिव्हर व कॅम सुद्धा मूळ स्थितीत म्हणजे उभ्या स्थितीत येऊन शू रिट्रॅक्टिंग स्प्रिंगमुळे प्रसरण पावलेले ब्रेक शू मूळ स्थितीत येऊन ब्रेक मोकळा होतो. याप्रमाणे मेकॅनिकल ब्रेकचे कार्य चालते. हल्ली मेकॅनिकल ब्रेकचा उपयोग दोन चाकी गाड्यांवरती, उदाहरणार्थ स्कूटर, मोटारसायकलवर दिसून येतो आणि मोठ्या गाड्यांवर मेकॅनिकल ब्रेक हे पार्किंग ब्रेक म्हणून वापरतात वापरतात ह्यालाच हँडब्रेक किंवा इमर्जन्सी ब्रेक असं म्हणतात. आणि पार्किंग ब्रेकसाठी जे मेकॅनिकल ब्रेक मोठ्या गाड्यांवर वापरले जातात ते फक्त गाडी जाग्यावर उभी करून ठेवण्यासाठीच उपयोगात आणले जातात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो ब्रेक आपण पाहणार आहे तो म्हणजे व्हॅक्यूम सर्वो ब्रेक. आता व्हॅक्यूम सर्वो ब्रेकची माहिती घेण्यापूर्वी आपण त्याची आकृती स्क्रीनवरती दिसते आहे. तर हायड्रॉलिक ब्रेक सिस्टमला मदत म्हणून ही रचना केलेली असते. व्हॅक्यूम सर्वो ब्रेकमध्ये निर्वात पोकळीद्वारे मास्टर सिलेंडर कार्यान्वित केला जातो, म्हणून यास व्हॅक्यूम सर्वो ब्रेक असे म्हणतात. याला व्हॅक्यूम ऑपरेटेड ब्रेक असेही म्हणतात. ट्रक किंवा बसेस सारख्या अवजड वाहनास ब्रेक लावण्यासाठी ब्रेक पॅडलवर जास्त शक्तीचा वापर करावा लागतो आणि त्यामुळे ड्रायव्हरला जास्त शक्ती लावावी लागते. परिणामी ड्रायव्हर थकतो आणि ड्रायव्हरला जास्त शक्ती ब्रेक लावण्यासाठी लागू नये यासाठी या व्हॅक्यूम सर्वो ब्रेकची रचना केलेली असते. सर्वो म्हणजे मदत करणे, यात ब्रेक लावण्यासाठी व्हॅक्यूमची मदत घेतली जाते. यामध्ये मास्टर सिलेंडरच्या जोडणीवर आकृतीत दाखवल्याप्रमाणे अधिकतर जोडणी केलेली असते. या जोडणीला बूस्टर सिलेंडर असंही म्हणतात. या बूस्टर सिलेंडरमध्ये एक पिस्टन हे तुम्हाला दिसतो आहे किंवा डायफ्रॅम असते. पिस्टनची एक बाजू ही पुशरॉडने द्वारा मास्टर सिलेंडरला जोडलेली असते आणि पिस्टनची दुसरी बाजू लिंकेजद्वारे ब्रेक पॅडलला जोडलेली असते. हे ब्रेक हे लिंकेजला दुसरी बाजू जोडलेली आहे.
ब्रेक पॅडल लिंकेज आणि पिस्टन यांच्यामध्ये एक व्हॅक्यूम कंट्रोल वॉल्व बसवलेला असतो. आकृतीत नाव दिलेले पहा, हा व्हॅक्यूम कंट्रोल वॉल्व. ज्यावेळी ब्रेक पॅडल वापरात नसते तेव्हा बूस्टर सिलेंडरमधील पिस्टनच्या दोन्ही बाजूला हवा असते. जेव्हा ब्रेक पॅडल दाबले जाते तेव्हा कंट्रोल वॉल्व म्हणजे हा कार्यान्वित होऊन त्याच्याकडून हवेचा मार्ग बंद केला जातो व मास्टर सिलेंडरकडील पिस्टनची बाजू म्हणजे हिथं हिथं बाजू निर्वात टाकीला जोडलेली असते. हे पहा, असं लिंकेज गेलेलं आहे, व्हॅक्यूम इनलेट पॅसेज, ठीक आहे. तर निर्वात टाकीला जोडलेले असते, त्यामुळं मास्टर सिलेंडरकडील हा मास्टर सिलेंडर आहे, मास्टर सिलेंडरकडील पिस्टनच्या बाजूस म्हणजे इथं निर्वात पोकळी तयार होऊन हा पिस्टन जोराने ओढला जातो. हा बाण दाखवलेला आहे पहा, व्हॅक्यूममुळं किंवा इथं निर्वात पोकळी तयार झाल्यामुळं हा पिस्टन ओढला जातो व त्याला जोडलेला मास्टर सिलेंडरचा हा पुशरॉड सरकून या ठिकाणी ब्रेक लागतो. ब्रेक पॅडल सोडले असता तेव्हा पॅडल रिटर्न स्प्रिंगकडून ब्रेक पॅडल पूर्वस्थितीत आणला जाऊन व्हॅक्यूम कंट्रोल वॉल्वकडून पिस्टनच्या मास्टर सिलेंडरकडील बाजूचा निर्वात टाकीशी असणारा संबंध तोडला जातो व वातावरणातील हवेशी संबंध जोडला जातो आणि त्यामुळं पिस्टनच्या या बाजूकडे हवा येऊन निर्वात पोकळी नाहीशी होते व बूस्टर सिलेंडरमधील हा जो पिस्टन आहे हा पूर्ववत येतो. निर्वात टाकी सदैव निर्वात राहावी म्हणून पेट्रोल इंजिनमध्ये त्याचे टोक एक इनलेट मॅनिफोल्डला जोडलेले असते व डिझेल इंजिनामध्ये निराळी मोटार बसवून त्या योगे निर्वात टाकीतील हवा बाहेर काढून टाकली जाते. त्यानंतर पुढचा जो ब्रेक आहे एअर प्रेशर ब्रेक, त्याची माहिती घेऊया. नुसत्या हवेच्या दाबावर कार्यान्वित होणारे ब्रेक अधिक शक्तिमान ब्रेक म्हणून ओळखले जातात. भरपूर वजन वाहून नेणाऱ्या ट्रक व प्रवासी गाड्यांवरती हे ब्रेक बसवलेले असतात. उदाहरणार्थ लेलंड ट्रक, बस इत्यादी एअर ब्रेक सिस्टीममध्ये एअर ब्रेक सिस्टीममध्ये हायड्रॉलिक सिस्टीममधील brake oil, master cylinder, wheel cylinder वगैरे सर्वच भाग काढून टाकले आहेत. प्रत्येक चाकापाशी एक ब्रेक चेंबर दिलेला असतो. त्यामधील डायफ्रॅम हवेच्या दाबाने पुढे सरकवून ब्रेक शूच्या तोंडाकडे मधील डायफ्रॅम हवेच्या दाबाने पुढे सरकून ब्रेक शूच्या तोंडामधील कॅम उघडतो आणि शू उघडले जाऊन ब्रेक लागतो. तर ह्या एअर ब्रेक सिस्टीमची जी रेखाकृती आहे ती तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसते आहे. या आकृतीमध्ये एअर ब्रेकिंग सिस्टीमची रेखाकृती दाखवलेली आहे. यामध्ये ब्रेक कार्यान्वित होण्यासाठी एअर कॉम्प्रेसर असतो. हा इथं तुम्हाला कॉम्प्रेसर दिसतो आहे, हा कॉम्प्रेसर आहे. हा या कॉम्प्रेसरला इंजिनकडून फिरवलं जातं आणि एअर कॉम्प्रेसरचा आउटलेट पाईप हा चॅसिस फ्रेमवर फिट केलेला एअर टँकला फिट करतात. ही एअर टँक आहे, म्हणजे रिझर्वायर म्हणजे एअर टँकला तो फिट केलेला असतो. या पाईपवरच अनलोडर वॉल्व असतो. या ठिकाणी हा अनलोडर वॉल्व तुम्हाला दिसतो आहे. या वॉल्वमुळे प्रमाणापेक्षा जास्त हवेचा दाब एअर टँकमध्ये राहत नाही. ब्रेक पॅडलच्या खालील बाजूस ब्रेक वॉल्व फिट केलेला असतो. या ठिकाणी हा ब्रेक वॉल्व तुम्हाला दिसतो आहे आणि हे चारी चाकाचे ब्रेक चेंबर, हे ब्रेक चेंबर चार चाकाचे चार. ब्रेक वॉल्व स्टील पाईपच्या साह्याने प्रत्येक ब्रेक चाकांच्या चेंबरला जोडलेला असतो. प्रत्येक व्हीलसाठी एक, याप्रमाणे चारही चाकांसाठी चार ब्रेक चेंबर हे स्लॅक ऍडजस्टरला जोडलेले असतात. या ठिकाणी तुम्हाला हा ब्रेक चेंबर दिसतो आहे. या ब्रेक चेंबरमध्ये दोन थाळ्यासारखे भाग म्हणजे दोन चेंबर असून इथं दिसतोय तुम्हाला थाळ्यासारखा आणि दोन चेंबर असून त्यामधील रबरी डायफ्रॅमच्या एका बाजूस ऍडजस्टरच्या बाजूस एक थ्रस्ट प्लेट, पुशरॉड व स्प्रिंग असते आणि पुशरॉड बाहेरील बाजूने स्लॅक ऍडजस्टरला जोडलेली असते. दोन्ही चेंबर बाहेरील बाजूने क्लॅम्पच्या साह्याने जोडलेले असतात.
ब्रेक शू क्लिअरन्स ॲडजस्ट करण्यासाठी या ब्रेक पद्धतीत स्लॅम ॲडजस्टर दिलेला असतो आणि ॲडजस्टरच्या सेंटरला मध्यभागी स्प्लाइन्स असतात. या स्प्लाइन्सद्वारा ॲडजस्टर बॅकिंग प्लेटमधून बाहेर आलेल्या कॅमशॅफ्टच्या दातावरती बसतो. ॲडजस्टरच्या वरील बाजूस ब्रेक चेंबरचा पुशरॉड त्या ठिकाणी फिट होतो. हा ब्रेक चेंबर जो आहे, या ब्रेक चेंबरचा हा पुशरॉड आहे, इथं तो फिट होतो. ॲडजस्टरच्या स्प्लाईनच्या वरील बाजूस वर्म गिअर असून तो गिअर सहजासहजी फिरू नये यासाठी त्यावर स्प्रिंग लोडेड स्लीव बसवलेली असते. बॉक्स स्पॅनरच्या साह्याने स्लीव प्रेस करून फिरवले असता स्प्लाइन्समधील बसवलेला कॅम फिरून ब्रेक शू क्लिअरन्स त्या ठिकाणी ॲडजस्ट करता येतो. वरील प्रमाणे या एअर ब्रेक सिस्टीमची रचना केलेली असते. आता याची कार्यपद्धती कशी आहे पहा. इंजिन चालू होताच कॉम्प्रेसरकडून दाबयुक्त हवा निर्माण होऊन ती एअर टँकमध्ये साठवली जाते आणि डॅशबोर्डवर या टँकमधील हवेचा दाब दर्शवण्यासाठी प्रेशर गेज असतो. याप्रमाणे एअर टँकमधील एकशे पाच पॉन्ड्स पर स्क्वेअर इंच इतक्या दाबाची हवा भरल्यानंतर ब्रेक कार्यान्वित करावा. ब्रेक पॅडल दाबल्यानंतर ब्रेक पॅडल खाली फिट केलेला ब्रेक वॉल्व उघडला जाऊन टाकीकडून आलेली प्रेशरयुक्त हवा पाईपलाईन मार्फत चारही चाकांच्या चेंबरमध्ये जाते आणि ब्रेक चेंबरमधील डायफ्रॅम व त्यावरील पुशरॉड हा दाबलेल्या हवेमुळे दबला जातो. पुशरॉडकडून स्लॅक ॲडजस्टर व त्यावरील ब्रेक कॅम शाफ्ट फिरवला जाऊन कॅमवरील ब्रेक शू प्रसरण पाहून, म्हणजे हा कॅम फिरल्यानंतर हे दोन्ही ब्रेक शू एकमेकाच्या विरुद्ध दिशेने एक्सपांड होतात आणि मग हे लायनर ड्रमला घासून ब्रेक लागतो. ब्रेक पॅडलवरील पाय काढताच पॅडल रिटर्न स्प्रिंगमुळे ब्रेक पॅडल पूर्वस्थितीत येतो व ब्रेक वॉलकडून एअर टँकमधील दाबयुक्त हवा चेंबरमध्ये पाठवणे बंद होऊन पाईपलाईनमधील हवा ब्रेक वॉलमधून बाहेर जाते. पाईपलाईनमधील हवेचा दाब कमी होताच प्रत्येक व्हीलवरील ब्रेक चेंबर डायफ्रॅमवरील दाब नाहीसा झाल्याने डायफ्रॅम पुढील पुशरॉड त्याच्या स्प्रिंगमुळे पूर्वस्थितीत येतो पुशरॉड बरोबर स्लॅक ॲडजस्टरही मागे खेचला जाऊन त्यात जोडलेला कॅम पूर्वस्थितीत येऊन ब्रेक रिलीज होतो. ब्रेक शू हे रिट्रॅक्टिंग स्प्रिंगमुळे पूर्वस्थितीत येतात आणि अशा प्रकारे या एअर ब्रेकचे कार्य चालते. आता या एअर ब्रेकचे फायदे काय आहेत पहा, की एअर ब्रेकची शक्ती मेकॅनिकल किंवा हायड्रोलिक ब्रेकच्या तुलनेत अधिक असते. दुसरा फायदा, एअर ब्रेकच्या लिंकेजमध्ये फक्त पाईपचा वापर होत असल्यामुळे ब्रेकचे भाग चॅसिसवर कुठेही बसवता येतात. तिसरा फायदा, ब्रेकसाठी वापरण्यात येणारी उच्च दाबाची हवा रिझर्वायरमध्ये साठवली जाते. या हवेचा उपयोग करून वायपर, हॉर्न इत्यादी उपकरणे सुद्धा चालवली जाऊ शकतात. तसेच चाकामध्ये सुद्धा हवा भरली जाऊ शकते. तर अशा प्रकारे या एअर ब्रेकचे फायदे आहेत. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.